लोकसभा निवडणुकीपूर्वी मनसेतून वंचित गटात गेलेल्या वसंत मोरेंनी आज शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीत मातोश्री बंगल्यावर वसंत मोरेंचा पक्षप्रवेश पार पडला. यावेळी वसंत मोरेंनी शिवबंधन बांधत हाती मशाल घेतली. वसंत मोरेंच्या पक्षप्रवेशानंतर उद्धव ठाकरेंनी त्यांना शिवसेना सोडल्याबद्दल एक शिक्षा दिली.
की तुम्ही पहिले शिवसैनिक होतात. मधल्या काळामध्ये मी असं अगदी काही लगेच म्हणणार नाही की तुम्ही दिशा चुकला होता, पण शिवसेनेच्या बाहेर सुद्धा पक्षात काय वागणूक मिळते, काय सन्मान मिळतो का याचा अनुभव घेतलात आणि तो अनुभव घेऊन तुम्ही आता अधिक परिपक्व होऊन स्वगृही परतलेला आहात. काही जण मला म्हणाले की आम्ही सुद्धा पहिले शिवसैनिक होतो. मग आता तुम्हाला सगळ्यांना शिवसैनिक होतात आणि शिवसेना सोडल्याबद्दल शिक्षा तर झाली पाहिजे आणि ती वसंतरावांना पण झाली पाहिजे, हो की नाही?
vasant more यांच्या ठाकरे गटातील प्रवेशानंतर उद्धव ठाकरेंनी शिवसैनिकांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी वसंत मोरेंसह शिवसेनेत प्रवेश केलेल्या असंख्य कार्यकर्त्यांचे आभार मानले. त्यावेळी त्यांनी वसंत मोरेंवर काय जबाबदारी असणार आहे याची देखील माहिती दिली.
त्याच्यामुळे आज तुमचं महत्व आणि तुमचं काम आणि तुमची जबाबदारी फार मोठी आहे की पूर्वीपेक्षा कित्येक पटीने मला पुण्यामध्ये शिवसेना वाढवून पाहिजे. ही वाढवण्याची जबाबदारी ही शिक्षा हा गमतीशीर शब्द आहे, तो तसा या अर्थाने घेऊ नका, पण ही जबाबदारी म्हणून घ्या.
यावेळी uddhav thackeray म्हणाले की वसंत मोरेंसह आपल्या स्वगृही परतलेल्या सर्व बांधवांनो आणि भगिनींनो, लोकसभेआधी आम्ही सर्वजण बघत होतो की वसंतराव काय करतायत, काय करायचं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न असतो, पण एका गोष्टीचं नक्कीच समाधान आहे की तुम्ही पहिले शिवसैनिक होतात. मधल्या काळात शिवसेनेच्या बाहेर पक्षात काय वागणूक मिळते, काय सन्मान मिळतो याचा अनुभव घेतात आणि तो अनुभव घेऊन तुम्ही अधिक परिपक्व होऊन स्वगृही परतलात. त्यामुळे तुमचं महत्त्व, काम, जबाबदारी फार मोठी आहे. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्राने देशाला एक दिशा दाखवली. ही लढाई लोकशाही संविधान वाचवण्याची होती. आता जी लढाई होईल ती गद्दारी, धोकेबाजी आणि लाचारीच्या विरुद्धची होणार आहे. महाराष्ट्रात अस्तित्वाची ती लढाई असणार आहे, असे देखील uddhav thackeray म्हणाले. दरम्यान vasant more यांनी लोकसभा निवडणुकीपूर्वी मनसेला रामराम केला. त्यानंतर त्यांनी महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवण्यासाठी प्रयत्न देखील केले होते. शरद पवार यांची भेट देखील घेतली होती. मात्र ही जागा काँग्रेसकडे गेल्याने येथून आमदार रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे vasant more यांनी प्रकाश आंबेडकर यांची भेट घेऊन वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी मिळवली, पण त्यांना निवडणुकीत पराभव स्वीकारावा लागला. यानंतर आज वसंत मोरेंसह मनसेचे 17 शाखाध्यक्ष, 5 उपविभाग अध्यक्ष, 1 शहराध्यक्ष, पर्यावरण सेनेचे अनेक पदाधिकारी, वाहतूक सेनेचे पदाधिकारी व माथाडीचे काही पदाधिकारी यांच्यासह ठाकरे गटात प्रवेश केला. त्यामुळे पुण्यात आता शिवसेनेची ताकद वाढली असं म्हणण्यास हरकत नाही.